गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बोरपाडळे गावात सामाजिक बांधिलकीचा आदर्श उपक्रम. हिंदू नववर्षाच्या शुभारंभी गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी सामाजिक ऋणाची जाणीव ठेवत बोरपाडळे गावातील स्मशानभूमी स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येत उत्साहात पार पाडला. या सामाजिक कार्यात राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण जिल्हाध्यक्ष अशोक पाटील, कलाकार महासंघ संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष कृष्णात निकम, तसेच गुरुनाथ भजनी मंडळ सदस्य व जागादात्याचे प्रतिनिधी आनंदा कनेरकर यांच्यासह अनेक स्थानिक नागरिकांनी सहभाग घेतला. सकाळी नऊ ते साडे अकरा या वेळेत स्मशानभूमी आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता उपक्रमासोबतच गावकऱ्यांनी एक महत्त्वाचा सामाजिक संदेश दिला. भविष्यात कोणतेही औषध, गोळ्यांची पाकिटे, एक्सरे प्रिंट, अंथरूण पांघरूण किंवा इतर अनावश्यक साहित्य स्मशानभूमीत आणले जाणार नाही याची खबरदारी घेण्याचा निर्धार करण्यात आला. त्याऐवजी हे साहित्य गरजू रुग्णांसाठी सरकारी किंवा खाजगी रुग्णालयांना दान करण्याचे आवाहन करण्यात आले. एक गोळी एक जीव, जीवन वाचविण्याचा संकल्प या उपक्रमाच्या माध्यमातून एक गोळी एक जीव हा संदेश देण्यात आला. ग्रामीण भागात अनेकदा प्रेतासोबत औषधांच्या बाटल्या आणि इतर साहित्य स्मशानभूमीत टाकले जाते. हे टाळण्यासाठी समाजाने पुढाकार घेतला पाहिजे आणि अनावश्यक वस्तू दान करून गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या उपक्रमामुळे बोरपाडळे गावाने एक साम समाजहिताचा आदर्श निर्माण केला असून इतर गावांनीही अशा उपक्रमाचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपावी असे आवाहन करण्यात आले.